नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. राष्ट्रीय महामार्गाची सत्तर फूट लांब सुरक्षा भिंत पहिल्याच पावसात कोसळली. लाखांदूर येथील घटना. लाखांदूर ते अंतरगाव या राष्ट्रीय महामार्गावरील नाल्याजवळ बांधलेली सिमेंट कॉन्क्रीटची सुरक्षा भिंत यंदा पहिल्यांदाच झालेल्या मुसळधार पावसाने कोसळली असून मुख्य सिमेंट रस्त्यालगत लावलेले गट्टू पूर्णतः जमीनदोस्त झाले आहेत. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे त्रेपन्न सी या महामार्गाचे सिमेंटीकरण करताना सुरुवातीपासूनच अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम करण्यात आले आहे. लाखांदूर ते अंतरगाव या महामार्गावरील नाल्यावर पुलाचे बांधकाम करताना दोन्ही बाजूला जवळपास दहा फूट उंचीचे सिमेंट कॉन्क्रीटचे सुरक्षा भिंत बांधण्यात आली आहे. मात्र सुरक्षा भिंतीचे बांधकाम करताना नियमांची धज्जियां उडवीत संबंधित कंत्राटदारांनी अत्यंत निकृष्ट साहित्याचा वापर केला आहे. त्यामुळे बुधवारी रात्री पडलेल्या मुसळधार पावसामुळे सुरक्षा भिंतच कोसळून जमीनदोस्त झाली आहे. सोबतच सिमेंट रस्त्यालगत लावलेल्या गट्टूसह जमीन ध्वस्त झाली असून रस्त्याला कडेला पडली आहे. जवळपास सत्तर फूट लांब सुरक्षा भिंत जमीनदोस्त झाल्याने या कामात किती भ्रष्टाचार झाला याचा ज्वलंत पुरावा बघावयास मिळत आहे. तसेच संपूर्ण महामार्गावर ठिकठिकाणी मोठमोठे भगदाड पडलेले दिसून येत आहेत. संबंधित विभाग चौकशी करून कारवाई करणार काय असे प्रश्न आता विचारले जात आहे. दरम्यान सदर निकृष्ट करण्यात आलेल्या बांधकामाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश देशमुख तसेच उपाध्यक्ष आशिष शहारे यांनी केली आहे.
मित्रांनो नमस्कार. आता आपण राष्ट्रीय महामार्ग तीनशे त्रेपन्न सी या राष्ट्रीय महामार्गावर उभा आहोत. त्या ठिकाणी हे लाखांदूर ते अंतरगाव हा जो अंतर आहे, या लाखांदूर ते अंतरगावच्या मधामध्ये या ठिकाणी एक नाला आणि नाल्याला एक सुरक्षा भिंत म्हणून या ठिकाणी तयार करण्यात आली होती. हा सिमेंटचा रस्ता आपण बघू शकता, एक राष्ट्रीय महामार्ग आहे आणि एक जवळपास साठ ते सत्तर फूट लांब अशी एक सुरक्षा भिंत या ठिकाणी उभे म्हणजे निर्माण करण्यात आली होती, बांधकाम करण्यात आली होती. एक बॅरिकेड्स पण आपण या ठिकाणी लोखंड लागलेले दिसतोय आणि सिमेंट रस्त्याच्या मुख्य रस्त्याला लागून सिमेंट रस्त्याच्या मुख्य रस्त्याला लागून गट्टू या ठिकाणी लावण्यात आले होते आणि हे गट्टूच्या बाजूला सुरक्षा भिंतीचं बांधकाम करण्यात आलं होतं. मात्र आज काल रात्री काल बुधवारी रात्री मुसळधार पाऊस झाला. पहिल्यांदा ज्या पावसाळ्यातला मुसळधार पाऊस लाखांदुरात बरसला आणि या पहिल्याच पावसामध्ये हा संपूर्ण गट्टूसह पूर्ण गट्टूसह सिमेंटची बांधकाम सिमेंट कॉन्क्रीटची बांधकाम असलेली सुरक्षा भिंत पूर्णपणे कोसळलेली आहे. हे जवळपास साठ ते सत्तर फूट लांब अशी सुरक्षा भिंत कोसळलेली आहे आणि सोबतच संपूर्ण हे जे गट्टू अत्यंत निकृष्ट बांधकामाचा हा पुरावा, सबळ पुरावा हा आपण जनतेसमोर ठेवतो. अत्यंत निकृष्ट दर्जाचा बांधकाम असल्याने हा संपूर्ण गट्टूसह सुरक्षा भिंत या ठिकाणी को पूर्ण कोसळलेली आहे. आपण बघू शकता की सुरक्षा भिंत कोसळल्यानंतर आपण जर या ठिकाणी बघितलं, संपूर्ण मुरमाचं थर या ठिकाणी केलं, कसल्याच प्रकारचं मजबूत बांधकाम या ठिकाणी करण्यात आलेलं नाही आहे. हे बांधकाम अ, माजी अ, खासदार सुनील मेंढे यांच्या कंपनीने हा बांधकाम केलं होतं आणि या पावसाळ्यात पहिल्याच पावसामध्ये ही सुरक्षा भिंत पूर्ण कोसळलेली आहे आणि सोबतच हा गट्टूचा पूर्ण रस्ता आता खसत या ठिकाणी केले जात असल्यामुळं भविष्यामध्ये मोठा एखादा अपघात होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. हळूहळू हा रस्ता पूर्ण बाजूला गट्टू खसत जाऊन अ, कोसळत जाऊन हा मुख्य रस्त्याच्या अ, पर्यंत पोहोचण्याची शक्यता नाकारता येत नाही. या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीनं अ, लक्ष पुरवून याची दुरुस्ती करावी अशी या ठिकाणी मागणी करण्यात येत आहे. हा अत्यंत निकृष्ट बांधकामाचा पुरावा राष्ट्रीय महामार्गाचा या ठिकाणी दिसतो आहे.